शहरातील मंमादेवी मंदिर परिसरातून मियासाहब दर्गा रोडवरील मनपाच्या शौचालयात आज सकाळी मृतदेह आढळून आल्यानं शहरात एकच खळबळ उडाली आहे. मस्तगड येथील मम्मादेवी मंदिरासमोरून मियासाब दर्गाहकडे जाणाऱ्या रस्त्यावर मनपाचं सुलभ शौचालय असून या शौचालय परिसरात या व्यक्तीचा दगडानं ठेचून खून केल्याची शक्यता पोलिसांकडून व्यक्त केली जात आहे. मृतदेहाची ओळख अद्याप पटली नसून घटनास्थळी दाखल झालेले पोलीस निरीक्षक पंकज जाधव, कदीमचे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे घटनास्थळाचा पंचनामा करत मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी आणि ओळख पटवण्यासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवून दिलाय. दरम्यान या मृतदेहाची ओळख पटवण्याचं आवाहन पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांनी केलंय.
नाही, एक बॉडी सापडली मंमादेवी परिसरासमोर.
एक बॉडी सापडलेली, तिचं वय जवळपास 40 वर्ष वयाचं आहे, इसम आहे. प्राथमिकदर्शी तो भिकारी वाटतोय. आम्ही फॉरेन्सिक टीम बोलवलेली आहे आणि आता त्याला मेडिकलला घेऊन जाऊन त्याचं मेडिकल करून PM करून काय निष्पन्न होते त्यावर बघू. आता पुढील तपास करतोय.
सर, त्या बॉडीवर काय मार वगैरे काही आहे?
थोडंसं लागलेलं आहे त्याला वरून, तर तो तपास बाकी तपास केल्यानंतर समजेल ते कशाने लागलेलं आहे त्याला. हो, डॉक्टरचं ओपिनियन घेतलं.